गुंतवणुकीच्या विश्लेषणात स्वागत. चला लगेच सुरुवात करूया. गुंतवणूकदारांसमोर सर्वात मोठा प्रश्न असतो, कंपन्यांना आतून कसं समजून घ्यायचं? आणि याच प्रश्नाचं उत्तर आहे the कंपनी अनबॉक्स्ड. ही एक सिरीज आहे जी व्यवसायांची माहिती अगदी सोप्या आणि जलद पद्धतीने देईल. तर मग ह्या बॉक्समध्ये नक्की आहे तरी काय? चला बघूया. या सिरीजमध्ये कोणत्याही कंपनीला चार मुख्य भागांमध्ये समजून घेतलं जाईल. पहिलं म्हणजे कंपनीचा इतिहास, म्हणजे तिची सुरुवात कशी झाली आणि आत्तापर्यंतचा प्रवास. दुसरं, तिची उत्पादनं आणि सेवा, ज्यामुळेच तर कंपनीची खरी ओळख आहे. तिसरं, कंपनीची मुख्य ताकद काय आहे, जी तिला स्पर्धेत इतरांपेक्षा पुढे ठेवते. आणि चौथं, अर्थातच कंपनीची आर्थिक स्थिती, ज्यात महत्त्वाचे आकडे बघायला मिळतील. म्हणजे वाढ, महसूल यांसारखा अवघड डेटासुद्धा एकदम सोप्या भाषेत मांडला जाईल. ही सिरीज नवीन गुंतवणूकदारांपासून ते अनुभवी गुंतवणूकदारांपर्यंत सगळ्यांसाठीच फायदेशीर ठरेल. याचा मुख्य उद्देश एकच आहे, अवघड शब्दांशिवाय गुंतवणुकीचे निर्णय सोपे करणे. कारण गुंतवणुकीच्या दुनियेत ज्ञान हीच तर सर्वात मोठी संपत्ती आहे, बरोबर ना? अशाच इंटरेस्टिंग विश्लेषणासाठी सेव्ह, शेअर आणि फॉलो नक्की करा. तर मग आता प्रश्न येतो, पुढची कंपनी कोणती घ्यायची? पुढच्या अनबॉक्सिंगसाठी हव्या असलेल्या कंपनीचं नाव कमेंटमध्ये नक्की लिहा. यामुळे गुंतवणुकीचा प्रवास खूपच सोपा आणि स्पष्ट होईल. एक गोष्ट लक्षात ठेवा, हे माहिती फक्त शैक्षणिक उद्देशांसाठी आहे. स्वतः संशोधन करा.